नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज मावल्या गडवरने उतरीवनात आणि आज भंडारा राहीन, तर आमना दाजीशी बी राहणार आणि त्या कोकणगाव जाणार आहेत, कारण की आमनी भारतीशी वारेला जेवणला त्यासाठी. तर आम्ही बी मैनी सूर्य आता आठ समोर गड, तर जायचं आणि नारळ फोडायचं, अगरबत्ती लावायचं. तर चला जाऊ बरं ते फ. तर चला आता तेल अगरबत्त्या थैलेव ये मग तट पूजासाठी दिवा बिवा लाई देना पडीन. अजून दुकानवर नारळ बिली जाना पडीन एक तट फोडायला. चला आता सूर्यबाई पे घ्याव, तर नारळ बिरळ लिहिले, दोन नारळ लिहिले मग आपलं काढतो नारळ वा, एकदम भारी मोठा नारळ डाग देव पर्सन. तरी आता हे घ्यावा आम्ही गडवर. तर जायचं आता मग वर चढी राहणार, दिवा बिवा लाई देजं, नारळ फोडी देजं. हवट घर समोर देखा हवट गड. आता गड पै घ्याव. या देखा अट मस्त बांधकाम करेल, पायऱ्या बिऱ्या पोटा तट पहिलंच पूजा करेलत. तर आम्ही शेवटो नाव बाकी शिवाय जाईल. तर चला मग आता आम्ही बी पूजा पाठ करले, जर नारळ बिरं सोललं आता. तर आपी आता नारळ बिरं सोलली दा, अगरबत्ती पेटाडली ती, आता लाई देव. ओम नमः शिवाय, हर हर महादेव शिवशंभो. तर चला आता पण ते बी पेटाड देव. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता कापूर कवडी पेटाड देव ठ समोरच. जय शिवशंभो. दाय मुरमुरा सोडी देव. हर हर महादेव. तांदूळ सोडी देव. जय भोलेनाथ, जय कार्तिक स्वामी. ओम नमो कार्तिक स्वामी नमो नमः. जय शिवशंभो. तर आता सूर्यानी नारळ फोडी दिदा, तर आता मी बी फोडी देव. जय कार्तिक स्वामी, हर हर महादेव. तर अशा प्रकारे नारळ फोडाय घ्या आमना आणि आता प्रसाद चढी देव. जय शिवशंभू. तर अशा प्रकारे आम्ही पूजा वगैरे आता निघतो मग बाग बाग घर. तर अशा प्रकारे नारळ बिरळ फोडीसने आता घरी घ्याव. अरे मित्रमंडळी, आमचे पाहुणे आले, आमची अक्षू आली इथं, अ? दाजीन ते पण आले. तर आमनी बाईशीन दाजीशी लागणार दुपारना वाट देख राहिला. तर आई ना आमना भासा अ? या स्पेशल भंडारा खावाला म्हणा आमनी भारती शेट भंडारा काय आती नाक्षू अक्षू चिची खायला आली. अरे बाबा तुम्ही माहिती.
तरी मित्रमंडळी आता दाजीशी चालणार तर कोकणगावला. आमनी अक्षी पण चालली. हं? जाते का तू जेवणाला? अं, काय खायला चालली? हा चिची? अरे बापरे, <laughs> माय ना तुमने. Okay bye. तरी मित्रमंडळी आमना ताईशी कोकणगावला जायला आणि मावल्या बी गडवरने फिरवण्यात आणि काल ती भंडारा बी होता आणि आज व सालवा सोडाना दिवस. तर सालवा सोडाना दिवस तर मी बी जाऊ तठ, कारण की तठ ना नागली, बाजरी, ज्वारी, गहू अशा शेष देतील. तर शेषला येऊ आणि पीठ बी देताना तशा दोन प्रकारना पीठ बी आणि धान्य बी अशा दोन्ही प्रकारना शेषला येऊ आणि आपली घरीशनी कोठीमं धान्य टाकी देवाना आणि पीठना डबा पीठ टाकी देवाना, कारण की आपली घर म्हणा सरायला नको पाहिजे, भगवाननी कृपातीन बरकत वाढायला पाहिजे त्याने करता. तर चला मग बी कोकण गाव जाऊ पटकन आणि शेषला येऊ आणि तुम्हाला पूर्ण कार्यक्रम देखाडू तटला आज ना. मग जावत आता हे सांग म्हण मग बी येऊ म्हणा, तर मग आता तिला बी जाऊ. तरी आता आम्ही कोकण गावी घेऊ. तर चला आता डोंगरे देवना शेवटना दिवस तर शेष दी राहणार तर जाऊ आणि देखाडू तुम्हाला थोडंसं शेवटना दिवस ना शीन. तरी मित्रमंडळ देखा अशा भेटी राहण्यात. आणि अठा बर्फ देव अठा एक तंग एक अशा आणि अठा आता शेष दी राहणार. दादू काय रे नंबर लाव ना पटकन. जाऊ दे जाऊ दे दादू लोक रंग लाईन लायलं एक बाजूने आणि अंग रेवा आहे राहण्यात. अठा बरकत चालू देवाना. तर आता औषध दि राहता उगरली जावाना आणि आपला कणग्या साम टाकी देवाना कोट्या साम. आणि या गो आणि या गोट लावणारा. आणि अंग बी एक जोडी पेटीवाली गोट लावणारा. अशा बर्फ्या देव बनाडे दोन्ही साईडला. आणि आमना सूर्याबाई, ओ सूर्याबाई आमाकडे थोडं ध्यान दे तुम्ही. बाय. हा वा.
आ. तरी मित्रमंडळी, आता पीठ उरेल विशेष मध्ये तीन आणि या ऊस या काठ्या राहत्या देवली जातात त्या अशा प्रकारे या शेषमध्ये तीन प्रसाद वगैरे अशा. तर बठ्या मावल्या साला शेषमध्ये तीन. तर बरप्या देवला आता भेटायला राहणार पाय पडाला. पैसा दान करायना बरप्या देवला. तर गोष्टी लावणार साला बी. तर शेवटना दिवस आणि भरपूर गर्दी जमा व्हायला आता. तरी मित्रमंडळी, आता बाया शेसली राहण्यात. तर या देखा या मावल्यात बठ्या आणि आपला फॅन सबस्क्राईब करेलच ना आपल्या चॅनलला, तर मग त्या सांगता आमना बी व्हिडिओ लिहिले बा. तर अशा करणे अ, आमना सूर्या भाई अ बिवट माऊली बना घ्या तेच गावला देव नाही ना त्यांनी करताना रे. <laughs> अशा मटण तोडाला बी ह. आता भंडारा शेवटना भंडारा आज येस ना मग कातडी वदडी ना आता यंग ते काय भंडारा चालू अट स्वयंपाक होई घ्या भाजी तयार होई राणी. तर अशा प्रकारे मग बी लिहिली दा मित्रमंडळ शेफ आणि या माना भाषा असत दोन्ही या नमुना या दोन्ही बरं का. आव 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 तर पुरा नमुना भाषा असत. अहो तुम्ही देखाच या नारळ सोले आव.
<laughs> पहिला ब्लॉग मध्ये एक नाच यार.
पहिला ब्लॉक मध्ये देखाच तुम्ही. तर आता आठ पाच पुऱ्या कंसरा भरायनात.
तर आता पाच मावल्या कणसरा उस राहण्यात अठ आणि अडत होतील आता दिवसा पण. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे अठ पीठ आणि उसना तुसा अशा शेजदी राहणार. तर आता मै बी लिहिलेव. तर चला, आता गर्दी कमी होईल, आता मै बी लिहिलेव शेस. तरी मित्रमंडळी, आम्ही कोकणगावनी फिरीवन आहो आणि तुम्हाला पुढला कार्यक्रम काय देखाडा नाही. ते आता मावल्या साला जेवाडतीन आणि सालवा वगैरे सोडतीन. तर आमना दाजीशी तटच राही ग्यात. तर आज बी जेवण आमना भारती शेट, तर मग त्या जेवण करीसनी आता सकासला येतील. तर आज ना ब्लॉग अटच थांबा. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत ठेवा. तर भेटू पुढला अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.